नमस्कार मित्रांनो, मी गरीब गोळ्या. माझी अत्यंत गरीब आणि हलाखीची परिस्थिती आहे. तर तुम्ही जी बी काही मदत करायची असेल तुम्हाला तर कमेंटमध्ये मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर जाऊन तुम्ही मला मदत करू शकता. आणि मला खायला अन्न नाही, मला प्यायला पाणी नाही, त्यामुळे माझी परिस्थिती जाणून सरळ हाताने मदत करा. आईला करण्या, गावातली लोक लय नावं ठेवतात राव आपल्याला.
हा. हा का?
त्यांनी आपल्याविषयी काहीतरी चांगलं म्हणलं पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे आपण.
हा, केलंच पाहिजे. मग काय करायचं आपण?
हा ना, काहीतरी आयडिया असलं तर सांग ना.
आयडिया?
हा
अहो ठीक आहे, आयडिया आहे, सांगू काय?
सांग ना.
असं वाटते मला आहे ना, अख्ख्या गावातली दोन्ही भांडी करावा मग बाया खुश, आणि दुसरी म्हणजे अख्ख्या गावातल्या जनावरांच्या दारा काढल्या की गडी खुश.
हा बर. हा म्हणजे गोळ्या पिसला त्याच्यामध्ये, म्हणजे आपले सगळे काम सोडून द्यायचे आणि तेच धंदे करीत बसायचे. अरे काहीतरी चांगलं सांगायचं ना करण्या.
आयडिया आता माझ्याकडे नाही आयडिया.
बरं थांब, मी विचार करतो. आईला, अरे विचार करतो ना, थांब ना.
झालं का? हो का लवकर, पाऊस आला तर मोटर बंद करायची मला ती.
काय करावा, थांब ना, विचार तर करू दे, विचार करायला टाइम लागतो. आईला काय करावा काय, अरे काय म्हणते आयडिया.
झालं का? अहो सांगा ना मग.
आपण आहे ना कसं गरीब आणि हालाकीच्या परिस्थितीत जीवन जगतो याच्यावर व्हिडिओ बनवायचा आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकायचा.
हा. हाय. आणि त्याने काय होईल?
त्यांनी लोकांची सहानुभूती मिळेल आपल्याला आणि लोकांची मदत पण भेटेल आपल्याला.
हायला बरोबर आहे.
हा
आपण व्हिडिओ बनायचे कुठे?
घरी आपले,
अहो पण आपलं घर तर लय चांगलं आहे.
अरे म्हणजे आपल्या त्या घरी नाही बनवायचा, दुसऱ्या घरी.
मग
तुला सांगतो ना मी कुठं बनव.
चला ना मग.
चल.
वा वा गुरुदादा, एक नंबर आयडिया आहे, पण लवकर काढायचे डोक्यातून बाहेर.
आता काढली ना तू, तू फक्त व्हिडिओ शूट कर फक्त. हा बरे करण्या, मी वाटतो ना गरीब गोळ्या.
हा चालते चालते. हा हा. अहो भिकारी वाटताय पार तुम्ही.
अरे करण्या, तोंड बघून सांग रे, कपडे बघून नको सांगू.
हा वाटत वाटतंय गरीब वाटताय.
बर ऐक, व्यवस्थित अँगल लाव, घर बीर दाखव सगळं, घराचं सगळं हे आजूबाजूचा परिसर दाखव सगळा.
हा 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 चालते चालते दोन. हा
हा बघ, मला सांग फक्त कधी रेडी म्हणायचं ते.
चालते चालते. हा
हा कधी बोलायचं.
हा रेडी रेडी, चालू करा.
अँगल चांगले लावा.
हा अँगल 2 मिनिटं 2 मिनिटं, माझ्या डोक्यात एक अँगल आहे, थांबा.
हा
लय भारी दिसतात तुम्ही, थांबा.
कसं रे बाबा.
हा 2 मिनिटं बघा बघा कॅमेऱ्यात बघा.
हा. अरे कारणे, असा कुठे अँगल लावतो?
अहो अहो तुम्ही बघा तर खरं, गरीब वाटलं बाहेर. हा हा थांबा थांबा थांबा.
हा समोरून लाव.
हा समोरून लावतो 2 मिनिटं.
अरे कारण्या, झोपून तुला अँगल भेटणार आहे का?
करा चालू, चालू करा तुम्ही.
बर करू का चालू?
हा
येत आहे का व्यवस्थित?
हा येतो येतो, चालू तर करा.
तर नमस्कार, मी गरीब गोळ्या. माझी खूप अत्यंत गरीब आणि हालाकीची परिस्थिती आहे. हे माझं पडकं घर, हा माझा संसार सगळा इथं जे काही दिसतंय ते. आणि अशा ऊन वारा हवा पाणी आणि अशा परिस्थिती मी मध्ये राहतो मी.
काय म्हणला?
आणि हा माझा गरीब गोळ्याचा गरीब मित्र.
काय गरीब? आणि तू आत्ता मागाशी काय म्हणला व्हिडिओ मध्ये, हे घर कोणाचं आहे?
तुझं.
माझं घर आहे.
हा.
मग तू तुझं का सांगितलं?
अरे ए करण्या,
हा.
हा
व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
बंद करू, बंद करू. हा बंद करा, करा.
ए दुसऱ्या ऐक ना, 2 मिनिटं फक्त, म्हणजे व्हिडिओ काढूच तर फक्त माझं घर सांगतोय व्हिडिओ मध्ये.
काय
हा म्हण ना फक्त, म्हणजे
हे अजिबात जमणार नाही. असंच तू व्हिडिओ मध्ये म्हणून म्हणून या घरावर कब्जा करायचा प्लॅन असेल तो आम्हाला माहिती आहे ना तू कसा आहे.
जास्त नाही, 2 मिनिटं फक्त व्हिडिओ काढूच तर रे. आता
अरे जमणारच नाही. हे एवढं जुनं पडकं घर आहे, मी राहत नाही म्हणून याच्यावर कब्जा करून टाकशील तू.
मी कशाला कब्जा करू तुझ्या घरावर? नाही करणार.
अरे तू करशील मला माहिती आहे.
नको.
तू काय कुठं ना काय कमी करतो का? निघा चला पहिले इथून, अजिबात थांबायचं नाही माझ्या जागेत.
दुसऱ्या ऐक ना, दोनच मिनिटं फक्त.
काय 2 मिनिटं, 1 मिनिट पण थांबू नको, अर्धा मिनिट सारा निघा चला जा.
अरे एक व्हिडिओ बनवले असते.
जा.
गोळ दादा हे कुठून टापकलं हो?
हा ना राव.
उगाच आपल्या व्हिडिओ त्याने वाटोळ गेलं.
आयला करण्या त्या दुसऱ्यामध्ये आला राव, नाही तर आपला व्हिडिओ झाला असता तिथे.
हा
आता बघ तिथं नाही केलं म्हणून काय झालं, आता इथं व्हिडिओ तयार करू.
झाला असता ना.
हा आता इथं कोण नाही दिसत, इथं पटकन व्हिडिओ तयार करून घेऊ.
बरं चालतंय. हा हा चालतंय.
तू अँगल बिंगल व्यवस्थित लाव.
हा ओके लागेल.
हा मला फक्त ऍक्शन म्हण, मी लगेच चालू करतो.
हा 2 मिनिटं.
हा.
ऍक्शन.
हा. हे बघा मित्रांनो, हे एक पाऊल, एवढीच माझी जागा. हे जे दिसतंय ना तुम्हाला, एक पावलाची अशी एवढीच माझी जागा आहे. आणि एवढ्या जागेत मी माझं पोट भरतोय. एवढ्या जागेचा 7/12 माझ्या नावावर आहे. आणि हे बघा अशी माझी परिस्थिती आहे. तुम्हाला सांगितली. आता
काय रे पोरांनो, होय अरे काय चालवलं ते?
व्हिडिओ बनवतो.
व्हिडिओ बनवतोय?
हा.
हा, तुम्ही व्हिडिओचं नाव सांगून आहे ना जागेवरती ताबा करसाल तुम्ही. तुम्ही निघायत ना, चला. ही आमची आहे ना डिपार्टमेंटची जागा आहे आणि इथं आम्ही डीपी उभा करणार आहे, कळलं का?
अहो मग तुमच्या डिपार्टमेंटची जागा असली म्हणून काय झालं, आम्ही काय डोक्यावर घेऊन चाललोय का तवा? व्हिडिओ तर बनवतोय फक्त एक.
व्हिडिओ तर काही बनवायचा नाही. कॅमेरा बंद कर, कॅमेरा बंद कर पहिला, कॅमेरा बंद कर.
ए चालू ठेव रे कॅमेरा.
हे बघ, ए दोघांच्यावर शिस्तीने सांगतोय, दोघांच्यावरती कारवाई होईल बरं का, सांगतोय.
ए कॅमेरा चालू ठेव. ओ वायरमॅन, आम्ही कारवाईला भेट नाही, आम्ही काय चोरी बिरी नाही करीत, आम्ही व्हिडिओ शूट करतोय फक्त.
काय
हा.
तुमचं काय असेल ना ते दुसरीकडे करा, इथं नाही करायचं. चला निघा.
ओ गुरुदादा तुम्ही थांबा बरं साईडला. ओ ओ वायरमॅन
ए हे बघ, तुला आहे ना पकडीन चिमटीन लक्षात ठेव, पकडीने चिमटीन सांगितलं कळतंय तुला?
तुम्हाला ऐकायचे नाही. अहो तुमची जागा तुम्हाला ठेवा, फक्त आम्हाला इथं गोळदादा गरीब आहे म्हणून दाखवू द्या फक्त.
गरीब?
हा
अरे 10 एकराचा 7-12 याच्या नावावर त्याने, गरीब आहे का?
अहो फक्त व्हिडिओ तर बनवू द्या.
काय तसलं जमायचं नाही, तर निघा चला. चल. मोठे आले शहाणपण शिकवायला.
हो गुरुदादा लोक काय त्यांच्या जागेत काही व्हिडिओ काढून देना.
काय रे? हा.
आता बस लोकांच्या जागेत व्हिडिओ काढणं बंद. आता आपण आपल्या जागेत व्हिडिओ काढू, कळलं का?
आपल्या जागेत?
हा आता घरी जाऊ, आजी बसलेली असेल, आजीविषयी तुम्ही काहीतरी बोला आणि व्हिडिओ काढू आजीविषयी आपण.
हा हा. अरे पण आजीविषयी काय बोलायचं?
काय बोलायचं? मग आता मी एवढा बारका, आजीला मी सांभाळतोय, आजीला मी खाऊ घालतोय, असं तसं काहीतरी सांगा.
आयला करण्या, आयडिया मस्त आहे. तू काय कर माहिती का, इथूनच कॅमेरा चालू कर.
हा
आजी कट्ट्यावर बसलेली असेल, गेल्या गेल्या चालू करू.
हा एवढ्या लांबून नाही, थोडं जवळ घालतो.
हा हे करण्या, व्हिडिओ चालू कर, व्हिडिओ चालू कर.
हा, ओके ऍक्शन.
तर नमस्कार मित्रांनो, ही माझी आजी, मी हिला खाऊ घालतो. वेळेवर आम्हाला कधी कधी खायला पण भेटत नाही आणि अशा हालाकीच्या परिस्थितीमध्ये मी आजीला सांभाळतो. आणि तुम्ही सर्व काही जाणून आहात, तर तुम्ही सरळ हाताने जे काय मदत करता येईल ती मदत करा. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला काय मदत पाठवायची असेल तर पाठवा. आणि
आणि आणि ही ही फाटकी कपडे घालतो, मी तुला खायला घालते, तू काय मला खायला घालतोय?
अगं आजी,
अजून एक पैशाचं खायला नाही घातलं. ही खाय फरशी पुसाची कपडे घालतो हिंडतो काय गावात माहित चव घालून. मी तुझी आजी नाही, तू मा नातू पण नाही. पटलं का तुला? आणि एवढं काय खायला देत नाही मला.
करण्या बंद कर ना.
हा आजी काय
आजी मी सांभाळतो ना मग तुला.
काय नको समजू मला. ही फाटकी कपडे घालून चव घालतो, फरशी पुसाची फडकी लोकांची घालती काय तू? कपडे नाही का तुला घरामध्ये घालायला? आणि मला खाया घालतो का? दिलं का अजून एक रुपयाचं काही खायला आणून तो मला? हा, आणि मला खाया घालतो म्हणतो. काय खाया घातलं मला सांग तू, दे मला पुरावा काय खाया घातलंय मला तू आधी. येऊ बिस्किटचा पुडा तरी आणलाय?
अगं आजी व्हिडिओ पुरता हा म्हण ना मी सांभाळतोय म्हणून तुला.
तुझ्या हिड गोटा घालीन गोटा तुझ्या हिडीवर वर बी, आणि तुझ्या बी गोटा घालीन. सगळं खोटं खोटं खोटं. हा, पळा इथून, पळा इथून.
हो गोळू दादा, ही गावातील लोक सुद्धा व्हिडिओ काढून देना आणि तुमच्या घरची सुद्धा व्हिडिओ काढून देना.
काय रे
आता व्हिडिओ काढायची कशी?
आईला करणे, मला तर वाटतंय पहिलं युद्ध आहे ना घरच्यांच्या विरोधातच करावं लागतंय का काय काय माहित.
आता करा काहीतरी करा, पण व्हिडिओ काढायचे आता.
ए बरं करणे, ह्यो रोड तर कोणाचा नाही ना?
हा हा रोड कोणाचा आहे? सारखा रोड आहे,
मग इथं व्हिडिओ करू शकतो ना आपण?
काढू शकतो, कोणा खावणार.
चालतंय, तू अँगल लाव, इथं व्हिडिओ करू आपण.
हा आता मी लय दमलोय, मी बसून अँगल लावणार आहे.
हा चालेल, बसून अँगल लाव.
I, I, I. Roll camera action.
तर नमस्कार मित्रांनो, मी गरीब गोळ्या, माझी खूप अत्यंत गरीब आणि हालाकीची परिस्थिती आहे, ते तुम्ही बघितलंच आहे. आणि मी स्क्रीनवर नंबर देतोय, त्या नंबरवर तुम्ही सरळ हाताने मदत करा आणि मला माझ्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी मला आधार द्या आणि मला पुढे जाण्यासाठी चालना द्या. धन्यवाद. करण्या आलाय का व्हिडिओ?
हा थांबा ना, तुम्ही एक राहिला ना रस्त्यावर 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 म्हणून.
आणि हा हे कर
ए गोळ्या, अरे साऱ्या गावात बघितलं का मी. अरे तुझं ऊसाचं पेमेंट आलंय हो, 50,000चा चेक आलाय.
50,000. करण्या व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद कर.
हो गोळ दादा, ही गावात लोक आपल्याला व्हिडिओ काढून देणार नाही. व्हिडिओ काढायचा कॅन्सल.
कसला व्हिडिओ आणि हे काय अवतार केला रे गोळ्या तू?
काय नाही सरपंच, ते तुम्हाला नाही कळणार, तुम्ही एपिसोड बघा, तुम्हाला एपिसोड मध्ये कळेल. आणि मी हे कपडे का घातलेत, मी का कसला व्हिडिओ बनवतोय हे प्रेक्षकांना ऑलरेडी कळलंय.
हो ना, हा ठीक आहे, आता निघा आता तुम्ही.
हा चालतंय.
हा
हा
चेक भरून टाक बँकेत, 2-3 दिवसात पास होईल.
हा हा.
हा.
करण्या, मला व्हिडिओच बनवायचा नाही, मरू दे जाऊ दे. आता हे 50,000 आलेत तोपर्यंत आहे ना हे 50,000 खर्चू आणि मग हे 50,000 संपले ना मग पुढचं पुढे बघू.
चला चालतंय.
हा. बुगडी माझी चालली गे जाता जाता साताऱ्याला गे जाता साताऱ्याला.
आईला उद्यासाठी माणसं बघायची मला लय धावपळ होणार आहे. काय खरं नाही आता.
ए करण्या करण्या इकडे इकडे इकडे.
का गोळ दादा?
एवढं कुठं चाललंय धावत पळत? काय गडबड काय?
अहो उद्या सरपंचाच्या बोरीच्या माळ्या आहे ना लावणीचा कार्यक्रम आहे.
लावणीचा कार्यक्रम?
हा
आईला भारीच की राव.
बारीक ते काय आणि जे जे येईन का त्याला सरपंचाने 500 रुपये दिला, 500 रुपये लगेच.
हा आईला करण्या, मग हे तर सोन्याहून पिवळं झालं राव.
सोन्या पिवळं झालं.
अरे म्हणजे चांगलं झालं ना उलट सरपंचाला लावणीचा कार्यक्रम ठेवलाय.
हा मग बरं आता मला माणसं बघायचे, मग मी जाऊ का?
चालतंय, येतो मी पण. हा जा तू.
चालतंय.
आईला मस्त लावणीचा कार्यक्रम आणि मस्त नाचायचं. बुगडी माझी चालली गे जाता जाता साताऱ्याला गे जाता साताऱ्याला. मस्त लावणीचा कार्यक्रम.
गोळ्या, अरे काय आली शाल बिल टोपी बिपी एवढं तयार होऊन कुठे निघालाच?
काय रे? अरे बांड्या, सरपंचाच्या लावणीच्या कार्यक्रमाला चाललोय.
आयला सरपंचाने लावणी ठेवली होय?
हा
आयला मला नाही सांगितलं राव सरपंचानी.
आईला म्हणजे अख्ख्या गावाला आमंत्रण आहे, तुला नाही वय.
आयला मला कसं काय नाही दिलं काय माहिती. कुठे ठेवली लावणी?
ते बोरीच्या माळ्यात.
बुरुच्या मळ्यात.
हा.
अरे इतकी अशी अडचणीत का ठेवली राव त्यांनी अशी वावरात?
अरे बांड्या, राजकारणी लोक लय हुशार असते. कसं असतं माहिती का, तरुण वर्ग आहे ना बोरीच्या माळ्यात खुश करायचा लावणीचा कार्यक्रम ठेवून, आणि ज्येष्ठ लोक गावामध्ये असतात ना ते कसं नाराज होऊ नये म्हणून
त्यांना जागरण गोंधळ बिंधळ इकडे घरी गावात.
हा त्याला आपलं बरं इकडे.
हा? आईला सरपंच लय हुशार आहे हा.
हा मग आणि मग
आईला तू तर लय तयार झालाच राव पण हा? काही तिकडेच निघालाच काय?
हा तिकडेच चाललो मी आता.
आईला मी काय करतो, मी बी घरी जातो आणि मी बी तुझ्यापेक्षा असं भारी उगं नटून थटून येतो उगं.
चालतंय मग लवकर ये, फक्त आहे ना उशीर करू नको, नाही तर येशील संपायच्या टायमाला.
हा संपायच्या टायमाला अरे असं पहिल्या ह्याच्यातच बसणार आहे पंक्तीत,
हा काही जेवायचा कार्यक्रम आहे का?
जेवायचं नाही रे, म्हणजे पहिल्या लाईनीतच बसणार आहे असं बघायला लावणी.
हा मग लवकर ये लवकर.
आईला आईला लावणी ए ना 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 आईला वर.
अगं तुझा हा टॉप खूप मस्त आहे माहितीये का, खूप आवडलं मला.
छान आहे ना?
हो.
त्या कोपऱ्यावरच्या दुकानातून घे.
मस्त लावणीचा कार्यक्रम.
हा. अय गोळ्या.
ए, काय कुठं नाचत बिचत लगे रस्त्यावर?
ए म्हणजे आणि मेवणी बाई
हा,
हा.
तुम्ही पण लावणीच्या कार्यक्रमाला येऊ राहिले होय?
कोणती लावणी?
ते सरपंचांनी लावणीचा कार्यक्रम ठेवला ना बोरीच्या माळ्यात.
कुठं ठेवलाय लावणीचा कार्यक्रम? सरपंचानी लावणीचा कार्यक्रम ठेवला होय?
हा
अयो.
आम्हाला नव्हतं माहिती.
हा.
चला मग जाऊ आपण.
ए बाबा, आम्ही नाही येत असल्या जागेवर, जा तूच.
म्हणजे तुम्हाला निमंत्रण नाही का?
आम्हाला यायचंच नाही.
आम्हाला निमंत्रण असतं ना तरी पण आम्हाला यायचं नाही.
हा.
जा तू, जा तू.
ए सरका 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 सरका
ए पांड्या, इकडे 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 इकडे.
आईला वर.
गोळ्या, तू इथंच आहे का?
काय?
माझी टोपी कुठे?
अरे
टोपी.
अरे इथं
ही काय?
काय बांड्या,
अरे तू इथंच आहे काय अजून? चल तिकडे, लावणी बिवणी सुरू झाली असेल, चल.
अरे पण तू लावणी मारल्या बरोबर एवढ्या लगेच तयार होऊन आला राव.
हा, आपण लावणी म्हणले की सुट्टीच देत नसतो. हा, लय उतावीळ असतो आपण लावणी म्हणलं की. हा.
बर ते हरण बीर काय भानगडे?
तिचं काय माहिती का गोळ्या, तिथं आहे ना एखादी आवडली ना की लगेच तिच्या गळ्यात हार टाकायचा.
<laughs>
भारीच बशीत असतो आपण, सुट्टी देत नसतो कुणाला. हा हा,
अय बांड्या, आयडिया मस्त आहे, पण काय कर, लावणी संपल्यावरती हार टाक, लावणीच्या आधी नको, नाही तर त्या पोरी पळून जात्या.
नाही नाही, लावणी झाल्यावर आधीच बघणार आहे कोण चांगली नाचती, कोण अशी कंबर ढुमकीती बिमकीती, जी चांगली वाटेल तिच्याच गळ्यात टाकणार आहे.
हा चालतंय,
अशा आलतू फुलतूच्या कोणाच्या गळ्यात टाकणारच नाही मी.
चालेल मग, चल
चल, उशीर व्हायला. काय ही बी येणार तुझी लावणी बघायला?
आम्ही नाही येणार आहे. ओके, नाही येणार.
नाही.
आम्ही नसतोय तिकडं.
चला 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 जरा त्या बघा कशा नाचत त्या मस्त असं. तुम्ही काहीतरी घ्या त्यांच्याकडून शिका.
हा तुम्हीच जा.
तुम्हीच शिका आणि तुम्हीच नाचा.
हा, याच्यामुळेच आपल्या गावातल्या बायका मागे. चल जाऊ दे, चल
चल आपलं.
येड.
चल लवकर.
जा रे.
ए बांड्या थांब,
यांचं काय चाललं काय कळायच नाही मला.
हो ना बाई, मला पण नाही कळना. एक काम,
मला माहित नव्हतं आपल्या सरपंचाला असलं ना आधी म्हणून.
हो ना बाई, चल बरं आपण एकदा जाऊन बघूनच येऊ.
चल
चल.
अरे चल ना बांड्या लवकर,
चल तिकडं, लावणी सुरू होईल.
तेवढीची घाई.
चल चल लवकर,
चल लवकर, अरे चल लवकर.
चल लवकर, पाय उचल.
ए नाना नाना, अहो, कुठे कुठं कुठं कुठं?
अरे <laughs> पाडाला पिकलाय आंबा, पाडाला पिकलाय आंबा, नीट बघ, पाडाला पिकलाय आंबा.
आता तुम्ही थांबा. नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा.
ए अरे बांड्या, कुठं तुझा मोर नाचवतो? नाना कुठं चालले तुम्ही?
जर तारीच्या पदरावरती मोर नाचरा हवा, आई मला नेसव शाल नवा.
वा वा वा,
ए नाना तुम्ही पण का
अरे काय
हा
काय लावले इथं?
आपण चालले कुठं तुम्ही एवढं गडबडीत?
चालय कुठं तुम्ही? चालाय तिकडं.
लावणी बघायला.
हा
ए बांड्या बघ, नानाला बी नाद आहे ह्या वयात.
अरे नीट बघ, पाडाला पिकलाय आंबा. हा, चला पाडाला पिकलाय आंबा.
ए बांड्या चल, ते नानाचे.
लयच खुशीत आहे नाना तर. चल.
मला जाऊ द्या ना घरी, वाजल्यात 12. मला जाऊ द्या ना घरी, वाजल्यात 12.
चल लवकर लवकर चल.
चल चल चल.
मला जाऊ द्या ना घरी, वाजल्यात 12.
ऐ नाना, तुमचं घर इकडे, इकडे जा लवकर.
अय सरपंच, कुठे लावणी?
ऐ सरपंच, स्टेज बीच दिसेना गेले, कसं काय काय वावरातच नाचवायच्यात काय? हा
सरपंच ते लावणीवाले कुठे ते?
टंग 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 कुठं आहे?
हे, पण माहिती का, मला आज माझ्या आहे ना सरपंचावर सार्थ अभिमान आहे गडे.
का बरं?
का बरं म्हणजे काय, हे बघा माझं मत वाया गेलेलं नाही, मी योग्य उमेदवार निवडून दिलेला आहे.
म्हणजे
होय म्हणजे अहो काय तुम्ही लावणीचा कार्यक्रम ठेवला ना
म्हणजे तू लावणी बघायला आला का?
मग?
अरे त्या दुसऱ्या एक तास झाले माझा डोकं खातं इथं, आणि आता तुम्ही त्याच्यासाठी आले का?
काय सरपंच, मला वाटलं नव्हतं तुम्ही असं करणार म्हणून. अहो एवढे प्रतिष्ठित व्यक्ती तुम्ही गावातले, हे सगळे तरणे ताठे पोरं इकडे आणले आणि कोणाला कळू नये म्हणून इकडे रानात ठेवला होय कार्यक्रम तुम्ही.
सरपंच तुम्ही मला नव्हतं सांगितलं तरी पण मला कळालं का नाही लावणीचा कार्यक्रम आहे मग?
अरे पण तुम्हाला कोणी सांगितलं लावणीचा कार्यक्रम आहे इथं माझ्या रानामध्ये?
गोळी.
गोळ्या तुला कोणी सांगितलं?
करण्यानी.
करण्या तू काय सांगितलं गोळ्याला?
हा? ते मी गेलो आणि तुम्ही नाही म्हणलं माणसं सुरुवात, मग गुरुदादा भेटला, त्याला म्हणलो सरपंचाच्या वावरात लावणीचा कार्यक्रम आहे.
बघा बघा ऐका काय चुकलं मग माझं?
अरे अरे करण्या, लावणीचा कार्यक्रम आहे आपला, पण कशाची लावणी आहे आपली?
हा. कांदा लागवडची.
अरे मग असं सांगायचं ना.
मग हे लावणी नाही होय?
नाही तुमची काय चुकी नाही, माझी चुकी आहे ती. बरं ठीक आहे, एक काम करा, आपले ना कांदा लागवड आहे, तुम्ही आलेत ना, घ्या एक एक सारा लावून चला.
काय?
हा.
चला भांड्या चल, ए चल मांदा चल.
हे अजिबात नाही जमणार बा
अहो सरपंच काम आहे दुसरं, आधी सांगायचं की.
लावा तुम्ही.
मला सांगितलं एवढं.
अरे ऐका, अरे 500-500 रुपये देतो ना,
राहून द्या तुम्हाला.
सरपंच लावणी.
लावा ना, लागा ना तुम्ही सारा लावायला कांद्याचा.
ए बंड्या,
आलो माघारी मी.
करण्या.
हा?
तुषार, अरे तुषार, कुठं बोंबला धिंड तर? त्या जनावरा पुढं आहे का काय खायला? तुला वजा आणायला सांगितलं होतं.
बोललो ठीक तुम्ही दोनदा खायला टाकले त्यांना सकाळी धरून 11 वाजल्या जाताशी.
दोनदा
हा काय असं काय 17 वेळा 3-4 वेळा खायला नाही टाकायचं त्यांना, दिवसभर खात्यातच ती. मला विचारलं का दिवसभरात आतापर्यंत तू जेवला का बाबा कधी?
तू जेवला का म्हणजे काय टोपलं संघ घेऊन हिंडतो का मी कुठं? तुला जाऊन खाता येत नाही का?
मला जाऊन खाता येत नाही का? मी माझं खायचं आणि यांना आयतं आणून टाकायचं.
अरे मुकी जनावर आहे ती.
पाळीतच काय आलं ती जनावर? हा
तू लागला शिकवाय मला आता.
शिकवायला लागला का मी? बापाच्या काय जबाबदारी असतात तुम्हाला माहिती आहे का? उगाच तुमच्या पोटी जन्म घेऊन ये ना, मी लई मोठी चुकी केलेली आहे. हा लोकांचे बाप बघा ना काय काय करतात लेकरांसाठी. हा मी काय तुमच्या बापाच नोकर आहे का तवा? हा सगळी कामं करायला चाललो मग आम्ही. तुम्हाला तुमची कामं करायची तर करा, नाही तर नका करू, तशीच राहून द्या तिकडं.
तात्या तुषार कुठे गेला हो? अहो काय झालं? तुषार कुठे गेला म्हणतो?
काय नाही गेला असेल कुठं तर.
तात्या रडताय का म्हणून पण तुम्ही? अहो काय झालं रडायला?
तात्या रडू नका राव. काय झालं रडायला सांगा ना.
पोरांनी पांग फेडलं गो, पांग फेडलं पोरांनी. तुमच्या पोटी जन्म घेतला, मी काय तुमचा नोकर आहे का?
हं.
मी जातो लोकांचे बाप बघा, मी काय कमी केलं रे त्याच्यासाठी? काय कमी केलं मी त्याच्यासाठी? जन्म दिला ही चूक केली का मी? लोकांकडे हात पसरले त्याच्यासाठी, त्यांनी असं पांग फेडा म्हणजे काय जगण्यात अर्थ नाही.
एवढं तुषार तुम्हाला उलट पालट बोलला.
जे तोंडाला येईल ते बोलला, गप सहन केलं, गिळलं दुःख मी माझं.
बरं तात्या ऐका, तुम्ही रडू नका, मी तुषारकडे बघतो काय असेल ते. तुम्ही रडू नका, शांत व्हा.
कोणाला सांगतो दादा हे दुःख आपलं?
नाही काय नका करू, तुम्ही शांत बसा, कोणालाच नका जाऊ, शांत व्हा तुम्ही. मी बघतो त्याच्याकडे काय असेल ते. हा रडू नका. हा मी बोलतो. अजय मला सांग, आजपर्यंत तू मला एवढं बोलली, एवढं झापलं, मी कधी तुला उलट बोललोय का कधी एका शब्दाने?
हा. नाही बोलला.
मग मला सांग, जर एखादा लेक आपल्या बापाला उलट पालट बोलत असेल, शिव्या देत असेल, तर त्या लेकाचं करायचं काय?
त्याला सडकवायचा धरून काय करायचं म्हणजे?
सडकवायचं ना?
हा.
मग बघ अजय, आज आहे ना असंच एका लेकाला मी धडा शिकवणार आहे.
हा. हा.
मला फक्त आशीर्वाद दे.
हा आशीर्वाद दिला चांगला, लई सडकवायचा चांगला, मग काठीनं काढायचा, घरातच नाही घ्यायचा.
हा बघ आलोच. हा ए करणे करणे इकडे इकडे इकडे, कुठे गेलता?
काय झालं? अहो, कुठे गेलो तुम्ही? तुमच्याकडे यायला लागलोय मी सकाळ तुमची वाट बघून थकलो. तुम्हीच कुठे गेलता दिसलं नाही मला.
बर ते जाऊ दे, एक काम कर, गावामध्ये जा आणि गावातल्या सगळ्या लोकांना जाऊन सांग.
काय
कान कर इकडे, काय सांगायचं ते सांगतो तू. हा अरे ते जाऊ दे सोड, तुला सांगतो नंतर, पण एवढं जाऊन सांग फक्त.
का झाले? हा चालते चालते, लगेच जातो.
हा जा.
आबो बाबो, आधी अवघड झाले.
हायला दुसऱ्या तुझ्या बापाचे आणि तुझे काय भांडणे झालते का रे?
झाली होती थोडी सकाळी किरकिर.
अरे ते घर सोडून गेलेत.
जाऊन दे, गेले तर मला नाही फरक पडत काय.
अरे तुला काय फरक पडत नाही म्हणजे असं काय बोलतो तू?
अरे मग तूच सांग ना, सकाळी उठल्यापासून तू झोपेपर्यंत नुसतं काम काम काम, काय त्यांच्या बापाच नोकर आहे काय मी? मला पण जीव आहे राव.
अरे ते म्हातारे झालेत या वयात, आता तूच काम करायचं त्यांच्यावरच.
काय मीच काम करायची नुसती काम करायची करायची, एखादी गोष्ट मागितल्यावर द्यायची नाही, आणि काय काम करायचे?
अरे मग
जातोय तिकडे, मला नाही काय फरक पडत गोळ्या, तू पण या गोष्टीत जास्त काय हे नको घेऊ इंटरेस्ट.
अरे दुसऱ्या ए अरे
तुषार, तुझे वडील घर सोडून गेला असं ऐकले मी.
हा गेल्यात कुठतरी, मला नाही माहिती.
बरं, ते 10,000 रुपये दिले ते त्यांना, तेवढे 10,000 देऊन टाक माय, मला जरा नड आहे.
त्यांनी घेतले होते, त्यांच्या मागा ना, माझ्या काय मागा आता?
अरे पण तुझ्या मोबाईलसाठी घेतले होते ना.
मोबाईल साठी?
हा मग आता मला सांग, तू त्यांच्या घराचा जमिनीचा वारसदार तू आहे म्हणलं, मग ते जबाबदारी तुझी आहे ना पैसे माघारी करायची. मला बाकी काय माहीत नाही, मला 2 दिवसामध्ये पैसे दे काय.
तुषार, जरा 2000 दे रे.
कसले 2000?
कसले 2000 म्हणजे? तुझ्या पप्पाला उसने दिले होते मी पैसे 2000 रुपये.
काय दिले ते?
तुला नाही का बैल पोळ्याला नवीन ड्रेस घ्यायचा होता, त्याच्यासाठी पैसे दिले होते. तू लागला ना त्यांच्या मागं, सगळ्या पोरांना नवीन कपडे तर मी जुने कपडे घालून जाऊ का? तुझे पप्पा आलते माझ्याकडं, म्हणले पोराच्या अंगावर जरा जुने कपडे बरे दिसणार नाहीत, एवढे पोरं नवीन कपडे घालून फिरते, म्हणून मग त्यांनी घेतले होते माझ्याकडून पैसे.
हा
दि मला लागतात पैसे.
देतो की आता नाही माझ्याकडं, देतो मी जरा 2-4 दिवसात देतो.
कधी देतो? लवकरात लवकर मला पैसे पाहिजेत काय?
हा
तुला काय वाटतं एकरभर जमिनीमध्ये एवढे पैसे येणार आणि तू काय सगळ्या हाऊस मोजी करणार का तुझ्या? पैसे कर लवकर.
तुषार काय निवांत बसला होय?
कायच निवांत बोल, काय लय टेन्शन आहे, काय सांगायचं तुला.
काय टेन्शन काय डोक्याला लय? हा काय यार, खरं तुझा बाप दिसला रे आता जातानी.
अडवायचं ना तू.
अडवायचं कसं अडवायचा, रडत पडत होता, म्हणत होता बाबा की बाबा पांग फेडलं पोरांनी माझं, कुठे ह्याच्या पोटी जन्म घेऊन लयच काय बोललास का काही त्यांना?
थोडी किरकिरी झाली होती सकाळी, बाकी काय नाही.
जाऊ दे, काय करायचं आपल्याला त्याचं, जाऊ दे. यायला बरं बोललास काय, मला काय करायचं. बरं आहे तुषार, 7,000 रुपये दे ना माझे.
काय आता तू एक असले 7000 बाबा.
कसले माझे? आईला गोव्याला मस्त उग त्या बीच वर जाऊन उग मस्त ऐश करून आला जा, उग मस्त दारू बिरू पिऊन टेटस बिटस टाकून गावाच्या हवा करीत होत असलंय. केलीच का नाही हवा? खरं सांग तू.
मग केलं पण मग मी ते पप्पांनी दिले ते मला पैसे.
पप्पांनी ते पप्पांनी माझ्याकडून घेऊन गेले ते 7,000 रुपये. म्हणे पोरग लयच नादिक लागलंय, म्हणजे नाद लावायला लागलंय की मला फिरायला जायचंय, फिरायला जायचंय गोव्याला. म्हणलं बाबा जाऊ द्या बाबा, म्हणलं आता बाप तुझा इतका हात पाय पसरायच लागलाय, म्हणलं देऊन टाकावं म्हणलं बाबा. म्हणून 7,000 रुपये असे कॅश काढून दिले ते कॅश
ते तुझ्याकडून दिले ते काय? तू दिले ते काय?
म्या दिले होते ते. दे बाबा मला पटकीने. आता काय तुझा बाप गेला, आता ती तुलाच द्यावा लागणार आहेत ना. दे ना बाबा, देशील ना पण नक्की?
देतो देतो, थांब जरा. हा देईन जा तू.
हा दे बर का.
हा
अर्जंट आहे बघ मला बी.
अरे देतो बाबा जा.
हा.
आयला राव एवढं कर्ज करून ठेवले.
तुषार,
आता मी बाई तुमच्याकडून किती रुपये घेतले होते
कोणी किती घेतले?
पप्पांनी?
ते कशाला माझ्याकडून घेतील पैसे?
नव्हते घेतले होय?
नव्हते घेतले.
मग जरा तुम्ही लय टेन्शन मध्ये आता सध्या.
अरे मी तुला हे सांगायला आलते, तुझे पप्पा गाव सोडून चाललेत.
काय अडवायचं ना, तुला भेटले होते का जातात?
हा आत्ताच भेटले मला.
अडवायचं ना तू काय, तू पण राव.
जाऊन दे आता, तूच जाऊन बघ. येते मी.
हा जा जा.
हा हा.
काय करावं काय का ना
मग दुसऱ्या काय चाललंय?
काय सांगू गोळ्या, बापाने मोकार कर्ज करून ठेवले, याच्याकडून पैसे घे त्याच्याकडून पैसे घे.
कोणासाठी कर्ज घेतलं एवढं?
ते माझ्यासाठीच घेतलं होतं.
तुझ्यासाठीच घेतलंय ना?
हा.
अरे मग तुला काय वाटलं एक भर मध्ये तू लय अंबानी सारखं हाऊस करशील, मौज मजा करशील असं वाटलं का तुला? अरे बापानी कर्ज घेतलं ते तुझ्यासाठीच घेतलं, तुझ्या गरजा पुरवण्यासाठी. हे बघ, गावातल्या लोकांना जसं कळलं की दुसऱ्याचा बाप निघून गेलाय, कसे देणेकरी तुझ्या दारात येऊन थांबले का नाही? हा, कोण म्हणते माझे 10,000 दे, कोण म्हणते माझे 2,000 दे, हा बरोबर का नाही?
हा
कोण म्हणते माझे 7,000 दे. हे कोणासाठी केलं बापानी?
माझ्यासाठीच केलं.
अरे मग खुशाल तू त्या बापाला उलट पालट बोलतो, तुला काहीतरी वाटलं पाहिजे राव. हा, अरे काय राव दुसऱ्या, हा? अरे तो बाप आपल्यासाठी एवढं रात्रीचा दिवस करतोय, काबाड कष्ट करतोय, मेहनत करतोय, रात्र बघत नाही, आणि तू त्या बापाला उलट पालट बोलतो. अरे जरा तरी बापाची किंमत ठेवा राव. एवढं काय त्यांनी वाईट केलंय आपलं? हा,
गोळ्या चुकलं राव मा. बघितले कुठं पप्पा कुठे गेले तुला माहिती आहे का रे?
कुठं नाही गेले तुझे पप्पा,
कुठं नाही गेले?
आहे तिथं येतेच बघ. ते बघ करणे घेऊन आला.
चुकलं बाप्पा, माफ करा, परत नाही होणार असं.
बसा बसा तात्या बसा तुम्ही. तुला काय वाटलं तुझा बाप तुला सोडून गेला? अरे एक वेळ एक लेक आपल्या बापाला सोडीन, पण आपला बाप एका लेकाची कधीच साथ सोडणार नाही, हमेशा त्याच्या मागे उभा असतो सावली सारखा. अरे सुधरा रे सुधरा, आयुष्यात सगळं करा, पण आहे ना एका बापाला म्हातारपणी कष्ट करण्याची वेळ येईल असं कधीच वागू नका. सुधरा जरा सुधरा आयुष्यात. सगळे करणे आपलं.